सायंकाळ पर्यंत उमेदवार पोहोचलेला असेल दादा भुसे मे महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना सगळ्यांना शुभेच्छा आज गोड बातमी मिळेल महायुतीच्या उमेदवाराची घोषणा मुख्यमंत्री करतील नाशिकची जागा शिवसेनेकडेच राहील काही वेळातच गोड बातमी मिळेल उमेदवारी जाहीर करण्यास उशीर झालाय मात्र कोणताही फटका बसणार नाही सायंकाळपर्यंत उमेदवार घरोघरी पोहोचलेले असतील लोकशाहीत कोणालाही फॉर्म भरण्याचा अधिकार मात्र एबी फॉर्म असल्याशिवाय अधिकृत कोणी नसते भुजबळ आमचे नेते आहेत ते नेतृत्व करतील मोदींसाठी सगळ्यांना काम करायचंय देरा खासदार आणि आम्ही आमदार शिंदेच्या सोबत होतो आता हा आकडा सोळाच्या पुढे गेला आहे ब्युरो रिपोर्टेज मराठी न्यूज अतिशय नम्रतेने सांगतो की काही तासांमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेच्या उमेदवाराची घोषणा करतील या उमेदवारी अर्ज भरण्याचे महायुतीकडे सक्षम चेहरा नाही त्याच्यामुळेच उमेदवारी अशी टीका केली जाते महाविकास आघाडीच्या राजाभाऊ वाजेंसमोर महायुतीकडे उमेदवारच नाही अशी टीका केली जाते बरोबर <laughs> मी तुम्हाला सांगितलं कि नाशिक सह संपूर्ण भारताची जनता पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या साठी मतदान करण्याला उत्सुक आहेत जिथपर्यंत नाशिकचा विषय नाशिकचा सेटअप रेडी आहे आणि म्हणून काही तासांमध्ये उमेदवार पण घोषित होईल आणि आमचा सेटअप रेडी असल्यामुळे जो पण कोण उमेदवार राहील सायंकाळपर्यंत घराघरापर्यंत तो उमेदवार पोचलेला असेल महायुतीकडनं तो उल्लेख स्थानिक पदाधिकारी आणि वरिष्ठांना विश्वासात नाही परस्पर परत बघा मी माझ्या व्यक्तिगत पातळीवर बोलू शकतो की या क्षणापर्यंत आदरणीय शांतिगिरी महाराजांशी या संदर्भामध्ये असं माझी तरी काही चर्चा झालेली नाही मला वाटतं की उमेदवारी घोषित झाल्याच्या नंतर ज्याला कोणाला उमेदवारी घोषित होईल जे काही आम्ही समविचारी आहोत त्याच्यामध्ये शांतिगिरी महाराज पण आहेत शेवटी भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या साठी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी काम करायचं आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की एकदा उमेदवार घोषित झाल्याच्या नंतर जो कोण उमेदवार असेल त्याला आम्ही सगळेजण अनुमोदन देऊ की दोन दिवस काही तास सुद्धा काफी असतात असं असं काही होणार नाही महायुतीचे सर्व कार्यकर्ते सर्व पदाधिकारी लोकप्रतिनिधी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जनता जनार्दन परत एकदा भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या साठी उत्सुक आहेत त्यांना परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ करण्याच्यासाठी संपूर्ण देशभरात नाशिक सह मतदान त्या ठिकाणी होईल आणि म्हणून मला नाही वाटत काही काळजी करण्याचं कारण आहे एक मे महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन या शुभ दिवसाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो बोला मला वाटतं की जसं मी सांगितलं की आजचा अतिशय शुभ दिवस आहे आणि आज आपल्याला सगळ्यांना गोड बातमी मिळेल किती वाजेपर्यंत किती, दे किती, वाजे किती मिनिटाने किती सेकंदाने लवकर मिळेल महायुतीच्या उमेदवाराच्या उमेदवाराची घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी तुम्ही एवढे दिवस शिवसेनेकडे जागा राहिले असं मात्र त्याने आज पदाधिकारी आहेत नेते आहेत त्याच्यात गैर काय आपल्याकडनं कोणी अद्यापही केलेलं नाही कुठे भुजबळांची भेट घ्यायला त्यांना सक्रिय प्रचारामध्ये भुजबळ साहेब नेतृत्व करतील ना सक्रिय करण्याचा आणि त्याचा विषय काय होतो आपण बघितलं असेल की काल सुद्धा माननीय भुजबळ साहेबांनी स्टेटमेंट केलेलं आहे की महायुतीचा जो कोण उमेदवार असेल आणि भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली नाशिकच आम्ही सगळेजण काम करू राहील शिवसेनेकडे मुंबई तर कोण राहणार कारण काल जर बघितलं तर गिरीश महाजनांनी अनेक भेटीगाठी घेतलेल्या आहेत पावनकुळे साहेब देखील नाशिक मध्ये आहेत काय कोणी हालचाली कोणाच्या नावाची काम होतं होणार काय मला वाटतं की काही वेळेतच त्याची गोड बातमी तुम्हाला मिळेल दादा असं ऐकायला मिळालंय ही जागा महायुतीमध्ये राष्ट्रवादीला जाणार महायुतीमध्ये शिवसेनेची जागा आहे आणि शिवसेनेच्या उमेदवाराची घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदय लवकर करते निश्चितपणे महायुतीच्या आता उदाहरणार्थ दिंडोरी लोकसभा आहे आ... उमेदवारांचा फॉर्म उद्या दाखल होईल वरिष्ठ पातळीवरचे पद मंत्री महोदय महायुतीचे सर्व पदाधिकारी लोकप्रतिनिधी उपस्थित नव्हते मुख्यमंत्री वगैरे उमेदवारी अर्ज भरलाय मात्र दोन उमेदवारी अर्ज भरले एक माहितीये की लोकशाहीमध्ये नियमानुसार आपल्या उमेदवार जो काही फॉर्म भरतो ज्या उमेदवाराला त्या पक्षाचा पक्षाचा अधिकृत उमेदवार असतो दादा शब्द देण्यात आला असता मला आश्वासनही देण्यात आलं होतं शिवसेनेकडून पुणे आश्वासन दिलं आहे बघा इच्छुक असणं याच्यामध्ये काही गैर लोकशाही प्रक्रियेमध्ये हे साधारणपणे अभिप्रेत परंतु शेवटी वरिष्ठ पातळीवरचे नेते जो काही निर्णय करतात तो आपल्याला सगळ्यांना मान्य करावा लागतो उद्धव जागा वाटत असून काय शिवसेने जवळपास तिथपर्यंत जातो ना आपण आपण बघितलं असेल की आपल्याला तेरा खासदार माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण सोबत होतो आणि म्हणून तेरा तेराच्या पुढे हा आकडा जातोय थँक्यू थँक्यू Thank you